बीड तालुक्यातील एक दुर्दैवी घटना आणि ही घटना तुमच्यापर्यंत आणण्याचं एकच कारण भावांनो ताईंनो, छोटीशी चूक माणसाला एक वेगळेच वळणावर नेते हो. कारण लहान लेकराच्या संदर्भात जर आपण म्हणलं तर कळत न कळत अशा काही गोष्टी होऊन जातात जेणेकरून त्या लेकरांचा नंतर प्राण निघून जातो आणि त्याची पूर्णपणे हळहळ, पूर्णपणे दुःख आईवडिलांना झेलावं लागतं. एक अशीच एक घटना घडलेली आहे बीड तालुक्यामध्ये. बीड तालुक्यामध्ये आरोही आनंद खोड, जी सात वर्षाची चिमुकली, या चिमुकलीनं घरामध्ये एक खाली चॉकलेट पडलेलं होतं. आई कामात होती आणि तिचे जे वडील आहे ते बाहेर कामासाठी गेले होते. प्रत्येकजण ते त्यांच्या त्यांच्या कामात होते. घरी खाली चॉकलेटचा एक छोटासा तुकडा पडलेला होता. त्या चॉकलेटच्या तुकड्यानं या सात वर्षाच्या चिमुकलीचा अर्थात आरोहीचा बळी घेतला. संपूर्ण घटना ऐकण्यापूर्वी आपल्या या सानवी एक्सप्रेस चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा भावांनो ताईंनो, कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून नेहमी जनजागृतीचे व्हिडिओ तसेच कुठे काय घडली घटना या संदर्भात माहिती देत असतो. तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी मला एक नवीन चालना आणि प्रोत्साहन भेटेल. त्यामुळं सबस्क्राईब करण्यासाठी जर कोणाचं निकोच आणि संकोच मन असेल किंवा संकोची मन असेल, एखा एखादा मन खरंच कपटी असेल तर बिलकुल करू नका. बिनधास्तपणे असेल, मन मोकळेपणा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मग आता संपूर्णपणे घटना सांगूया. ही घटना बीड तालुक्यामध्ये घडली. घरी आई कामात होती. जी मुलगी होती लहानशी ती खेळत होती. खेळत असताना त्या लहानशा मुलीवर, एक लहानशी जी मुलगी आरोही, तिच्या हातात चॉकलेटचा एक तुकडा लागला. म्हणजे चॉकलेट ते पॅक होतं आणि ते फक्त अर्धं पडलेलं होतं, अर्धं खाल्लेलं होतं. तर तो तुकडा लागल्याच्या नंतर तिनं ते चॉकलेट हळूहळू सोडलं. सोडल्याच्या नंतर जो चॉकलेटचा तुकडा होता तो चॉकलेटचा तुकडा त्या आरोहीनं तोंडामध्ये टाकला. तसा तोंडामध्ये टाकल्याच्या नंतर तिनं ते खाल्लं, परंतु आई कामात असल्यामुळं आईचं पूर्णपणे लक्ष आरोहीकडे नव्हतं. तर नंतर जसा चॉकलेटचा तुकडा घेतला आणि तो तोंडात टाकला आणि या आरोहीनं तो गिळला. त्या क्षणी नंतर आईला एक डाऊट आला. आणि तुम्हाला सांगतो, कोणतीही माता कोणतीही आई असेल तर लेकराच्या संदर्भात त्या आईला एक संकोच वाटतच असतो. एक काहीतरी मनात काहीतरी जड, जर मन जड होते, काहीतरी होते. असं या आईला जाणवलं की आपल्या आरोहीने काहीतरी खाल्लेलं आहे. त्यामुळं आई लगेच मुलीजवळ धावत आली, पण त्या क्षणी आरोहीनं पूर्णपणे चॉकलेट हे गिळलेलं होतं. चॉकलेट गिळल्याच्यामुळं आरोहीला दोन एकदा एकदम जोराचा खोकला आला. खोकला आल्याच्या नंतर आरोहीला नंतर श्वास घेणं कठीण झालं. आरोही बेशुद्ध झाली.
तिची तिची शुद्धी हरपली. नंतर आईनं बघितलं, परंतु तेव्हा काय सगळा आरडाओरडा सुरू झाला, कारण जी आरोही होती सात महिन्याची ती पूर्णपणे बेशुद्ध झाली होती. ती काहीच हालचाल करत नव्हती. चॉकलेट हे पूर्ण घशात अडकलं होतं. जरी तिच्या मानेवर काही असे थोडे मार म्हणजे थोडे चापट बुक्की थोडी मारली, परंतु चॉकलेट पुढं आलंच नाही. चॉकलेट हे चिकट असल्यामुळं ते घशातच चिटकून राहिलं, ते पुढं पडलंच नाही. त्यामुळं आरोहीला गुदमरल्यासारखं झालं आणि जो श्वास घेणं आहे तो कठीण झाला. श्वास घेणं कठीण झाल्यामुळं नंतर आरडाओरडा चालूच होती. क्षणात गाडी बोलवली, आरोहीला हॉस्पिटलमध्ये रुग्णालयामध्ये नेण्यात आलं आणि जसं रुग्णालयात नेण्यात आलं परंतु आरोहीचा श्वास गुदमरल्यामुळं आरोहीचा मृत्यू झाला होता. डॉक्टरनं आरोहीची तपासणी केली आणि तपासणी केल्याच्या नंतर डॉक्टरने त्या सात महिन्याची जी आरोही तिला मृत घोषित केलं. एक छोटीशी चूक किती मोठी गोष्ट घडून गेली. तर यातून हेच शिकायला भेटतं की भावांनो ताईंनो, घरामध्ये जर चॉकलेट, काही प्लास्टिकच्या वस्तू काहीतरी घरात पडलेलं असेल तर ते वर ठेवा. चाकू वगैरे सर्व काही घरात लहानती खेळ असेल, खेळणारी लेकरं असतील तर त्यांच्या हाती या वस्तू लागल्या पाहिजे नाहीत. अशा पद्धतीने या वस्तू ठेवून द्या, जेणेकरून त्यांच्या हाताला बिलकुल लागू नये. आणि सांगताना हीच सावधगिरी मला सांगायची होती. यामध्ये कोणाचं मन दुखावं हा माझा मुळीच उद्देश नसून तुमच्यापर्यंत या घटना आणाव्यात, तिथे काय घडलं याची माहिती तुमच्यापर्यंत आणाव्यात, जनजागृती व्हावी हाच माझा एक छोटासा निश्चय आहे आणि त्या निश्चयाला साथ म्हणून तुम्ही एक सबस्क्राईब करा हीच तुम्हाला विनंती आहे. की अशा पद्धतीची एक चिमुकल्या आरोहीसोबत घटना घडली. तेथील जे काही स्थानिक मंडळी होती त्यांनी आरोही, तिचे वडील आणि आरोहीची जी फॅमिली होती, आजी आजोबा, भाऊ, अंकल, आत्या वगैरे सर्व सर्वांना आता रडण्यापासून सावधगिरी ठेवण्याची सांगितली. परंतु काय या लोकांच्या बरोबर बाकीचे आजूबाजूचे परिसरातील काही लोक होते हे सुद्धा रडू लागले, त्यांचे सुद्धा अश्रू अनावर झाले, कारण ही खूप दुःखमय गोष्ट आहे. तर आता यातून हे शिकायला भेटतं की तुमच्या घरामध्ये काही प्लास्टिकच्या वस्तू, चॉकलेट वगैरे काही असेल तर ते बिलकुल वर ठेवा. खूप दुःखमय घटना आहे हो, खरंच सांगताना सुद्धा हृदय रडतं. चला भेटूया नंतरच्या नवीन कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा हे चॅनल सानवी एक्सप्रेस. तर चला भेटूया नंतरच्या कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.